तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
संरक्षण भिंतीच्या बांधकामात भ्रष्टाचार, जळगाव जा शहरात गोंधळ, निवेदनातून मागणी. जळगाव जा बुलडाणा दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जा शहरातील पद्मावती नदीवर सुरू असलेल्या संरक्षण भिंतीच्या बांधकामात प्रचंड भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत अखिल भारतीय जनकल्याणकारी परिषदेच्या बुलडाणा जिल्हा सल्लागारांनी निवेदनाद्वारे तीव्र निषेध नोंदवला आहे.
केलेलं आहे त्यानं, त्यासाठी दोन महिन्या पहिले मी ना त्यांची तक्रार दिली. दोन महिन्यात कोणत्याच अधिकाऱ्यांना तिथं जाऊन पाहिलं नाही की बा काय रेती, काय गोटे, काय माती, काय काय आहे इस्टिमेटमध्ये, ते सांगितलंच नाही काही. ते ते सांगितले त्याच्या मनमानीप्रमाणे ते त्याच्यामध्ये काही काढून त्या भीती सर्व बोकस करण्यात आल्या आणि त्या भीतीच्या याच्यामध्ये सर्व माती घातली, दोन्ही याच्यात माती चढून दिली, ते शेतकऱ्याच्या वावरात बी टाकली आणि नदीत बी टाकली. तर नदीमध्ये मी दोन जून.
गणेशसिंह दौलतसिंह पारिहर यांनी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे प्रत्यक्ष स्मरणपत्र सादर करत या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संरक्षण भिंतीतील निकृष्ट कामावर गंभीर आरोप. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे नदीच्या संरक्षण भिंतीचे काम अत्यंत हलक्या दर्जाचे असून यामध्ये नदीतील माती, रेती, गोटे वापरले जात आहेत. असरी अत्यल्प प्रमाणात वापरली जात असून सिमेंट ही निकृष्ट आणि कमी प्रमाणात वापरले जात आहे. कामासाठी मजूर न वापरता फक्त जेसीबीच्या सहाय्याने भरणा चालू आहे आणि मजूर लावण्यात आलेले नाही. हे सर्व पाहता ठेकेदारांवर कोणताही अंकुश नसल्याचे स्पष्टपणे दिसून येते. अधिकारी आणि ठेकेदारांच्या मिलीभगतीचा आरोप. संबंधित विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याने अधिकारी कामाचे बिल काढून कमिशन मिळविण्यात गुंतले आहे, असा आरोप पारिहर यांनी केला आहे. कामाची गुणवत्ता तपासण्यासाठी व पंचनामा करून संबंधित अभियंत्यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. याशिवाय ठेकेदारांचे लायसन्स रद्द करणे, आर्थिक अपहार प्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करणे आणि दोषी अधिकाऱ्यांना गडचिरोलीला बदलीवर पाठविण्याची मागणीही करण्यात आली आहे. नगरपरिषदवर अन्यायकारक नियम लादण्याचा आरोप. तक्रारकर्त्यांवर नगरपरिषदेकडून बेकायदा नवीन नियम लादण्यात आले असून तक्रार देताना कर आकारणीची पावती जोडावी लागणार असल्याचे आदेश देण्यात आले आहेत.
हे आदेश मनमानी असून याचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. गणेशसिंह पारिहर, पांडुरंग गवई, राजेंद्र ससाणे आणि सरला ससाणे यांच्या सहीने दिलेल्या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, जिल्हाधिकारी बुलडाणा, पोलीस निरीक्षक जळगाव जा आणि राष्ट्रीय सचिव किसान एकता महासंघ नवी दिल्ली यांना पाठवण्यात आल्या आहेत. उपोषणाचा इशारा. या प्रकरणी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेल्या तक्रारीची अद्याप चौकशी न झाल्यास नगरपरिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. JALGAON UNNATI NEWS चॅनलसाठी सौ सरला राजेंद्र ससाणे यांनी दिलेली विशेष बातमी.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.